चांगलं दिसतो. तर कियारासाठी खूप छान हँड ग्लोव्ह घेतलेले आहे, बघू शकता.
बाकी लोग नहीं होता.
चल कियारा, तुला घालून देऊ. तर खूप छान लखनवी टॉप घेतले मी मस्त आणि तेच आता आलो, मस्त प्राईजमध्ये मला मिळाले. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजला आहे 1 आणि माझं घरचं सगळं आवरलेलं आहे आणि नवीन टॉप घातला, बघू शकता, टी शर्ट नवीन आपला. तुम्ही बघितला असेल, नंतर पूर्ण दिसेलच. हीच डिझाईन मागे डिझाईन आहे पूर्ण. तर तेच कालचं वरण होतं इथे, तर म्हटलं काय करावं आणि भात पण नाही मला खायचा, तर काय करावं? तर आता मी काय करणार आहे, दोन पोळ्या आहे ना मस्त कट करणार बारीक बारीक पास्तासारखं आणि मस्त मिक्स करणार वरण त्याच्यात, कोथिंबीर टाकून छान फ्राय करणार. तर तुम्हाला पण दाखवते उरलेल्या वरणाचं आपण काय करू शकतो आणि पोळ्यांचं. तर दाल चकुल्या माहितीच आहे, कच्चं पीठ घेऊन आपण करून म्हणजे तयार ठेव, म्हणजे स्लाईस पाडून टाकतो त्याच्यामध्ये पास्तासारखं. पण पोळ्यांचं पण आपण करू शकतो जर उरलेल्या पोळ्या किंवा वरण असलं तर. आणि आज ना संध्याकाळी डोंगरीला पण जायचं आहे, तर मला ना 2-3 टॉप घ्यायचे, टॉप म्हणजे कुर्ती घ्यायची आहे. तर माझ्याकडे आता एक नवीन मी डी मार्टमधून घेतलेली आहे कुर्ती, ती दाखवेल संध्याकाळी तुम्हाला. तर 2-3 कुर्ती तिथं खूप छान काश्मीरी कुर्ती आलेली आहे, लखनवी कुर्ती, कॉटन कुर्ती, खादीच्या कुर्ती, खूप प्रकार आलेले आहेत. तर बघते आता कोणतं मला लखनवी कुर्ती घ्यायचं, खूप म्हणजे पहिल्यापासून असं वाटतं की लखनवी कुर्ती घ्यावी आणि कशी दिसेल काय दिसेल, तर असं आहे. तर डोंगरे वसतिगृहाला कसं डायरेक्ट तिकडचेच लोक येतात, लखनौचे लोक येतात, काश्मीरचे लोक येतात विकण्यासाठी आणि छान भेटतात तिथे. तर म्हटलं आज बघू जाऊन, तुम्हाला पण तसं मी शेअर करेल तसं तिथे गेल्यानंतर. तर चला आता मी पटापट करते वरणामध्ये पोळीचं. तर इथे वरण मी गरम केलं होतं सकाळी आणि आता पोळ्या घेते. तर मला 2 पोळ्या घेते, त्याच्या 2 पोळ्या छान लागतील, 2 किंवा 1.5 पोळी घेईल, पण छोटे छोटे केले तर 2. तर ही व्हेजिटेबल कैची आहे घरातली, इथलीच किचनमधली, तर त्याच्यानेच कट करणार. एकदम बारीक कट करायचे पास्तासारखं. तर इतकं छान स्नॅक नाही म्हणू शकत आपण, डिफरंट इंडियन पास्ता करू शकतो आपण. तर त्यात ऑर्गॅनो वगैरे टाकून मस्त चिली फ्लेक्स फ्लेवर देऊन आता अशी पोळी कट करून घ्यायची पूर्ण.
आणि मुलांना पण इतकं आवडेल ना. उरलेल्या वरणाचं किंवा तुम्ही असं पण कांदा वगैरे सगळं टाकून, chilli sauce, green chilli sauce टाकून, सोया सॉस टाकून मस्त छान करू शकता noodles type, hakka noodles type. फक्त नूडल्सऐवजी आपण ही पोळी घ्यायची आहे. तर ह्या प्रकारे मी 2 पोळ्या कट करून घेते आणि इतकी जेवणाला चव वाढवते ना ही डिश. त्यात मस्त तुरीचं वरण आणि तुम्ही तूप खात असेल तर मस्त वरतून तूप सोडायचं, इतकं सुंदर लागतं ना. तर इथे बघू शकता असं मी पोळ्या कट केलेल्या आहे. फक्त ना एक इथलं कट मारून घ्यायचा, कारण एवढ्या मोठ्या मोठ्याने खाल्ल्या जात. तर बघू शकता अशा पोळी आणि वरणचं आपण काय करू शकतो. तर इथे पॅन ठेवलेला आहे. तर इथे पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे वरण. जेवढं असेल तेवढं वरण, जास्त असेल तर चांगलीच गोष्ट आहे. वरण टाकलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला ह्या पोळ्या सोडायच्या आहे. बघू शकता. मस्त मिक्स करून द्यायच्या. आणि त्याच्यात टाकायचं आहे थोडंसं चिली फ्लेक्स आणि त्याच्यात टाकायचं आहे मी केलेली टोमॅटो पावडर. तर अशाच वेळी टोमॅटो पावडर वगैरे कामात येते. बघू शकता अशी टोमॅटो पावडर मस्त अशी फ्लेवर छान येतो टोमॅटोचा. आणि ऑर्गॅनो, तर एवढं टाकलेलं आहे मी इन्ग्रेडियंट्स. आणि आता मिक्स करून घेऊ आपण. आणि वरतून कोथिंबीर अशी मस्त टाकायची.
तर आता इथे आपलं इंडियन पास्ता एकदम रेडी आहे, बघू शकता. गॅस ऑफ करू. तर इथे झालेलं आहे. आता ह्या वाटीत काढते मी. तुम्ही याच्यावर मस्त तूप टाकू शकता छानपैकी. तर मी असं केलेलं आहे इंडियन पास्ता सारखं, इतकं सुंदर लागतं ना. इतकं भारी लागतं. त्याच्यासोबत मस्त आता काकडी कापते. आणि तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. तर इथे आपलं मस्त रेडी आहे पोळी आणि वरणापासून केलेलं पास्ता, इंडियन पास्ता म्हणू शकतो, आणि त्याच्यासोबत काकडी. तर चला आता जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आता आम्ही डोंगरीला आलोय. खूप छान क्यूट क्यूट असं घेतलेलं आहे. 6 पीस दिले 100चे, 5 होते 6 दिले. आणि आता बघतो आम्ही.
कवर काय खाली पांढरं
चार इधर दो हो गया.
अच्छा.
देऊ का 100 रुपये?
ते आहेत छोटे छोटे. कितने महीने अभी? एक महीने.
मग घेता येईल ना तेव्हा अजून येऊन.
वाला देते.
क्या आते ना, विचार करते आते.
तीन महीने का आपके पास?
पेपर.
तेच आहे. अ?
तो पैसे घेऊन निघून गेला ते असं. दीपा ओरिजिनल. तो आला काय करणार?
ए डोरेमॉन बघ कियारा, हे गल्ला आहे ना. चला मध्ये जाऊ आपण आधी, हा नंतर बघू. ओ हे बघ ना गालीचे कसे छान आहे मागं.
दीपा आपल्याला.
हे किती मस्त आहे.
कोणालाही देता येतं ते.
दो तक होगा सेठ.
हा, इकडे इकडे.
अभी वैसे हाँ, ले लीजिएगा, कर दिया ये थोड़ा सा।
कियारासाठी खूप छान हँड ग्लोव्ह घेतलेले आहे, बघू शकता.
बाकी लोग नहीं होता.
चल कियारा तुला घालून देऊ. कोणता आहे? हा आहे का याचा?
बघू बरं कशी दिसता.
ऐसा मिलेगा इसके लिए?
उसके लिए उसको आता है, उसको आएगा ना, उसको साइज आएगा.
हम डॅडीकडून घ्या हो घालून तुला.
आता घालून दिले होते ना. इथे इथे याच्यात घालायचा. सेकंड कुठे गेला? हा याच्यात आणि नाही नाही, राहू दे.
बस.
हा याच्यात.
तर इथे बघू शकता स्कर्ट, नंदिनी स्कर्ट पहिले खूप घालायचं बरं का हे आम्ही, बरं का. असे नंदिनी स्कर्ट नाही करायचे, हे छान दिसतात हे सुद्धा.
हे तसं आहे.
कियाराचे क्यूट क्यूट हँड ग्लोव्ह.
मुझे क्यूट.
<laughs>
हा.
चांगला दिसतो का याच्यात?
इसमें कलर भी मिल जाएंगे ना.
कम नहीं होगा क्या?
कम हो जाएगा, लो लेना.
कौन कौन से कलर है इसमें?
सारे कलर इसमें.
दिखा.
ये सब कलर आएंगे.
बंद करू कियारा? हा.
हा छोटा आहे का? लॉंग नाही का तेवढंच आहे?
छोटा नहीं है, इतना लॉन्ग है.
म्हणजे लांब.
हम्म.
थांब, हा रेड दाखव मला. बघू
हे तर चांगलं
एक ये ऑरेंज भी है.
रेड कलर भेटत नाही ना आता.
आखरी 24.
रेड कलर तो अच्छा लगेगा.
आखरी 24.
काय चांगलं आहे ना हा रेड पण. दाखव रे व्हिडिओ आण मला बघू दे. तर इथून मस्त लखनवी, काय म्हणतात, चिकनकारी ना, चिकनकारी बोलते, चिकनकारी घेतला आहे.
हे चिकन
मस्त एकदम.
जी.
आणि इथे हाफ पण आहे, शॉर्ट.
लगेच येते.
शॉर्ट सुद्धा आहे. तर मस्त दोन घेतले मी. तर तुम्हाला प्राइस नंतर सांगेल मी.
इसको बोलते हैं चिकन करी.
कौन सा? उसको क्या बोलते?
ये भी चिकन का सब, ये सबसे मेन ये वाला होता है.
हे डाळीवाले असं. हे बघ, असं कापड पहा. तर खूप छान लखनवी टॉप घेतले मी मस्त. आणि तेच आता आलो, मस्त प्राइस मध्ये मला मिळाले.
हे बघ, आपण कापायचे असे.
धुळ्याला कधीतरी.
नको ना मम्मी, थांब पाहिजे.
हे पण ना मँगो.
वीडियो मत बनाओ. हेलो, हाँ बोल.
मम्मी चल, मम्मी चल, काही नाही.
थांब ना, बघू दे ना मला.
अरे कधी पण येऊ शकतो ना.
हे बघ ना, बांगड्या किती छान होत्या, कुठे गेल्या?
बाई.
हम्म.
तुला तर तू इकडे इकडे तुझा चाललो दादा दादा.
चला ना हे.
तू घेत होती ना? हा, हेच काश्मीरी, हे मला आवडतं बघ.
हा. नाही हो, रुपालताई बघेल ना, म्हणजे तिला रुपालताई बघेल ना ती तिला.
हं? हा. हे दोन घेऊन देईल तुला.
हा, छान आहे डिझाईन आणि कापड पण मस्त आहे, मऊ आहे ना. ठीक है, जाने दो, बाद में आएंगे हम.
कितने बोला? 650 ना?
म्हणजे कम हो जाएगा.
600 में आ जाएगा मैम.
हे घेतले असते, 200 रुपये पण वाचले असते.
हा.
त्यामुळे सगळं.
हे बघ विहान, मेटलच्या वस्तू कशा आहेत.
मेहंदी काढायला.
ते बघ, ते किती छान आहे.
ते बघ ते कसे आहे.
भारी आहे ना?
चाल रे, नको. मी बी हात लावले हा खाली बघ. हा खालचा वर आहे.
ए, हा भारी ना, घरामध्ये ठेवायला स्टायलिश आहे ते अशी पीस.
हा आमचं म्हणा याच आहे ते आठवण.
किट्टूचा फोटो दिला ना, आठवण करून देता बरं का ते तशी. हे बघ, यार. हे असं नव्हतं करायला पाहिजे. हा?
किडा पूर्ण किडा उडून टाकला.
हा? ए, अजून किट्टू हं.
ये 750.
ओ, हे बघ ना, हे गाडीत असं लावायचे ना तीन, हे अशी तीन गाडी. हे बघ विहान, हे बघ.
तुझ्या तुमच्या
हे मला आवडतं.
हे बघ, हे मस्त आहे.
ते बघ, ती बाई बघ ना तिकडे.
हा, ती ना आफ्रिकन. वाव.
असं ठेवणार आहे मी सगळं.
आणि हे बघ ना, आऊल किती छान आहे, हे बघ.
त्या बाया चार सुंदर ना.
हा, हे बघ या बाया.
एवढं घ्यायचंय आपल्याला.
असं घ्यायचं मला, हे बघ असं. तसं नाही, डिझाईनचं नाही घ्यायचं मला असं.
हा, त्याच्यात मिळेल ते, पण आपल्याला ती साईज लागेल असं.
हे बघ,
मोठी.
वेल्वेट आहे, हे बघ, velvet.
Velvet नाही, असं फरवालं. हे तुमच्या हे बघ रूम मध्ये हे असं.
हा, रूम मध्ये असं पूर्ण जागेत असंच.
हा, तर इथे मॅट वगैरे छान आहे एकदम गालीच्या ना, मस्त आहे ना. आमचा विहान बॅग उचलतोय.
असं वाटतं असं झोपून जायचं.
झोपून घ्यावं ना. तेव्हा ते पण मस्त आहे ते.
बघा, करणी चकली शेव.
वो लुक नहीं आएगा मैडम.
हँडमेड तो हँडमेड रहता है.
हाँ मैडम.
तर ही क्लेची आहे ज्वेलरी मातीची, बघू शकता इथे.
ये फैब्रिक में ये टूटने फूटने का कुछ नहीं है.
हे फॅब्रिकमध्ये आहे हे. कुठली ज्वेलरी ही? किधर की आहे?
कलकत्ता में.
कलकत्ता. और हे गळ्यातलं आहे. हे कानातले पण खूप छान छान आहे. लकडी की आहे ना हे?
हाँ हाँ.
लकडी लकडी की छान आहे बघ डायरेक्ट. और वो मेटल का है सब इधर का.
डोकरा मेटल में आएगा.
हाँ, कैसे जाता है ये क्ले का? कैसे जाता है?
ये 180 का आएगा.
180.
इसके साथ इयरिंग भी आएगा मैडम.
हाँ.
मैडम, ड्रेसेस, कॉटन साड़ी वगैरह ऊपर बहुत प्यारा लुक आएगा. इसके साथ ये आएगा, इसके साथ ये आएगा. इसका कलर वगैरह नहीं जाएगा मैडम, एज it is रहेगा.
ये
इसका लेंथ भी आप एडजस्ट करके शॉर्ट भी कर सकते हो, लॉन्ग भी कर सकते हो, जैसे चाहिए.
हाँ, देखती हूँ ना. और ये कितने में जाएगा?
150 मैडम जी.
150. 150ला सगळे इथे बघू शकता.
ये 120 का आएगा, वुडन वाला, चंपट टाइप में.
हो ना.
ए खाट बघितली का छोटी?
ते स्टँड दिलं नाही तर मी ते लावलं असतं माहिती का, ऑफिसमध्ये लावून दिलं.
हे खाट पण तेव्हा तुम्ही तिकडे होते ना सिव्हिलला,
हा,
हा नाही.
तुला झोपायचं का? ते आपली ती खाट परत कसं काय आली ग दीपा?
आईंनी सांगितलं असेल ते. लाकडाचे कानातले, चमचे, इथे सगळे लाकडी वस्तू खूप स्वस्त आहे ह्या ठिकाणी. तर घेतलेलं आहे मी इथून चॉपिंग बोर्ड. तर हा चॉपिंग बोर्ड घेतला होता मी. हे पण ना चमचा है, कितने में जाएगा?
भैया एक
800 <laughs> बोला.
हा,
और ये 500ला आहे.
हे भारी आहे.
ये 500ला.
हा,
बाद में आएंगे ना तो एक ही बार लूंगी 3-4 आइटम लकड़ी के, इसीलिए.
ठीक. हे बघ, हे मला घ्यायचंय मेणबत्ती लावायला.
काय आहे ते? हा, हे पण छान आहे. होल्डर, कॅन्डल होल्डर आहे ना
कॅन्डल होल्डर आहे.
ये? हा, ते तिकडे पण आहे. ये कितने में जाएगा?
हा, नाही नाही, हे भारी आहे.
कितना?
700.
700. आपण बघून घेऊ ना, म्हणजे नंतर एकदाच दोन तीन मी वस्तू घेऊन टाकेल.
कोणता?
1,500-2,000च्या एकदाच घेऊन टाकेल, 2-2,500.
हे असं पाहिजे.
हे पाय या इथे पा.
पाहिजे होतं ना.
ह्या पण छान दिसत. हे अँटिक असतात. हे दोन ठेवल्या तरी. हे पण इथे किती उंच आहे हे कॅन्डल होल्डर.
हे बघ, हे सगळं सोनं ठेवायला.
तसं घेतलंय ना मी चौकोनी.
हे थांब, त्यांचा मोबाईलच्या वायरीवर पाहिजे. हे थांब.
ते म्हणते घड्याळ.
बघून घे. हे झालं. हे असं
ह्या युनिक ॲटम अशी काही नाही का माझी ज्वेलरी ठेवायला. हे हो, आपलं ड्रेसर गेलं का मी अशी घेईल त्याच्यात माशी.
कसं काय? हे बघ, हे असं ठेवायचं ज्वेलरीचा.
ते नाही हो, ड्रेसरवर असं ठेवायला, जिथं आरसा असेल नाही काढून ठेवायला मला ज्वेलरी आली की मी. किती छान आहे. इथे तर स्वस्त असेल ते, 300 350 पर्यंत. नाही, हे पण आहे. हे काय आहे? ये क्या है भैया? Jewellery box. हे ज्वेलरी बॉक्स पा हे.
पोळ्या ठेवायचा.
नाही नाही, ज्वेलरी बॉक्स आहे हे. बघा किती युनिक आहे पा ना.
हा. चांगलं.
असं घेईल मी, अशी युनिक प्रोडक्ट घेईल. आणि हे पण आहे, ऐकलं का? ओ, ड्रेसरवर ठेवायला मला ट्रे येतो. ऐकलं का? इकडे या ना, मी काय दाखवते. या, मी जेव्हा ड्रेसर घेईल ना, हे घेऊन ठेवेल मी अशा वस्तू. हे बघ, ब्रश वगैरे, लिपस्टिक ना घेऊन द्या हा नंतर मला पुढच्या वेळेस. तर इथे आहे ना लाकडी वस्तू इतके युनिक आहे. मी पुढच्या वेळेस आली ना, 2-3 हजारच्या लाकडी वस्तू घेणार आहे. मला खूप आवडलेले आहे.
हे खूप भारी वाटलं असं.
तर झुला वैभव म्हणते पळताय. आमचा विहान पिशवी घेतली, ते इकडे दाखव. चल. आणि विहानला पण हँड ग्लोव्ह घेतले. नंतर विचार केला की त्याला पण, त्याला होते पण त्याला फिट येत होते, पण आता हे नवीन घेतले ना. छान आहे.
फोटोच आहे पण असे कडक,
अरे,
हा.
थिक होत थिक
असं जोरात पळत.
ठीक, हे मऊ आहे ना,
हे असे गुंडे. हा मऊ, असे एकदम असे हार्ड.
ते हार्ड होते. हा, तर मस्त चिकनकारी कुर्ती घेतलेली, माझ्या आवडत्या दोन चिकनकारी.
हे चिकन
हा. चला, थंडी वाढेल आता थोड्या वेळाने खूप असं. सॉरी. तर आम्ही ना सहज म्हटलं आज चला, कंटाळा आला, जाऊन येऊ डोंगरेला वगैरे. तर आज आलो. बघू शकता इकडे सगळं सिरॅमिकचं आहे आणि त्या ठिकाणी मस्त स्वस्त आहे साहित्य.
वॉश करू शकता, टू व्हीलर फोर व्हीलर wash करू शकता. Jet many maxi shower full
हे बघ, हे बघ, हे केस ठेवायची.
नाही व्हिडिओ. बुक फेस्टिवल पण आहे.
इकडे उडण हे कप बघ किती छान आहे.
हे त्या तिथे तिकडच आहे. तिथे इकडून हे.
हे ना घेतलं आपण ना आता.
हा, घेतलेलं आहे आपण.
कर बंद. तर ह्या साईडला सगळे लाकडी वस्तू, गाडीच्या वगैरे, डायनिंग टेबल पण इतका सुंदर दिसतोय, बघू शकता. हे का?
हा, दुसऱ्यांचे नाही काढायचे.
हे ना, तो पण मस्त आहे बा. हा ना, एवढा बसेल आपल्या इथे असा
हम्म? मग
बसून जाईल ना?
हा.
नाही नाही, हा अशी ह्या खुर्च्या कम्फर्टेबल आहे ना.
कोणाची जागे आहे?
बस बरं विहान, इकडे इकडे ह्या साईडला चांगलं आहे,
हा हा, छान आहे.
भारी पाहू हे असं
ए हे बघ, तो
डायनिंग टेबल.
हम्म?
बस बरं, बस ना, आराम खुर्ची ती.
You never let गोची आहे.
हा कर. <laughs>
असं पाहिजे बघ. हे बघ, असं पाहिजे. एका साईडला हे
एक बेंच साईड टाईप का?
बेंच.
म्हणजे खुर्च्याची जागा जात नाही ना.
हा, हे काय बेंच. हा,
हा, अशी बेंच भारी खुर्ची आहे आपण.
हॉटेल सारखं. हो, हे बघ, इथे पातळी पाहिला Rudra Heights next to Shell petrol pump.
Direct दुकानात जाऊन भेट द्यायची शॉप मध्ये.
Runner बघ.
रनर. तर इथे किती मोठे मोठे गालीचे बघू शकता.
काय दीपाली, ए दीपा, हा डायरेक्ट पूर्ण रूम मध्ये
गादीची नाही, मॅट येते डायरेक्ट मॅट.
ते खाली सुद्धा आहे.
खाली. मग तेच ना, मग फुल रूम मध्ये टाकून द्यायचं. कशाला?
भारी ना.
हे कितीला असं का?
पूर्ण 6000.
6-7 हजारला असेल मग.
काय म्हणते, 6-7 हजार? नाही का, जास्त असेल,
आणि हे ना रनर, रनर कशी काय माहिती
जास्त असं.
बोलतच नाही काही.
कशाला कट काय.
डॅडी कुठे गेले? तर इकडून बघून आलो सगळ्या लाकडी वस्तू, मस्त डायनिंग टेबल, गालीचे वगैरे आहे.
मला बुकच नाही.
डॅडी कुठे गेले पण? तर सिरेमिकचं खूप छान कलेक्शन आलेलं आहे. विहान इथे बुक घेतलं टेबल्ससाठी ना, टेबल्स. आणि इथे सगळं सिरॅमिकचं आहे, बघू शकता माझ्या मागे.
अलकाचीच आहे, अलका.
हे बघ ना, हे किती छान आहे, मस्त आहे.
डायरेक्ट. सेंचुरी.
तुम्हाला मी खूप छान कप दाखवते, बघू शकता इथे.
ए मम्मी, ते टाइम पण आहे, टाइम.
आ?
टाइम आहे ए डे. आता आता काय आहे?
तर खूप छान कप बघितलं तिथे. आ?
आता थर्सडे ना?
हम्म.